तर तिथे एकाच वेळेस विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका आहेत. लोकसभेच्या 25 जागा आहेत आणि मागच्या वेळेस 11 एप्रिलला मतदान झालं होतं, त्यावेळेस पण लोकसभा आणि विधानसभेच्या एकदमच निवडणुका झाल्या. या राज्यामध्ये ना गंमत बघा, म्हणजे NT रामारावच्या काळापासून काँग्रेसवाले आणि भाजपवाले, म्हणजे मध्ये मध्ये थोडं काँग्रेसचं काहीतरी होतं तेही गेलं. म्हणजे दक्षिण भारतामध्ये रिजनल पार्टीचा जो बेस आहे ना, कर्नाटकात भाजपने बऱ्यापैकी स्वतःचा बेस बनवला आहे, पण बघा केरळमध्ये जरी कम्युनिस्ट देशात असले तरी त्यांचं एक रिजनल पार्टीसारखं स्वरूप आहे. म्हणजे UDF विरुद्ध LDF हे स्थानिकच वाटतात. कर्नाटकात बघा जरी काँग्रेस असली ना तरी ते शिवकुमार सिद्धरामय्या हे लोकल त्यांचं हेच आहे आउटफिट सगळं. की तामिळनाडूमध्ये AIADMK DMK, आत्ता भाजप हे सगळं खाली साऊथला चाललेलं आहे. पूर्वी काँग्रेसचं होतं प्राबल्य, आता काँग्रेस हे त्यांनी निपटली. हे दक्षिणेमधली राज्य आहेत ना, ही नॅशनल पार्टीला उभीच राहू देत नाही आणि त्यांच्याकडे कल्ट प्रकार आहे. म्हणजे आता NT Ramarao होते, करुणानिधी, आता ओमन चंडी, जयललिता, तर कर्नाटकात देवेगौडा, म्हणजे त्यांच्याकडे असे जे प्रकार आहेत, म्हणजे कल्ट आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की ह्या जे नॅशनल लेवलचे पक्ष आहेत ना त्यांना तिथे शिरकावच नाही. पण ह्याला काही अपवाद होते. इंदिरा गांधीचा एक प्रभाव होता, कारण 77मध्ये जेव्हा उत्तर भारतामध्ये इंदिरा गांधींची काँग्रेस पूर्ण रूट आउट झाली, त्या साऊथमध्ये काँग्रेसला त्यांनी सांभाळलं होतं. मला ना ह्यावेळेस का कोणास ठाऊक त्याची एक सिमिलॅरिटी वाटते, सेम नाही, not exactly same but similarity. एक तर मोदींचा जो इम्पॅक्ट आहे ना तो नवीन जनरेशन जी आहे साऊथमधली, टेक सेव्हिंग महिला, आणि प्रत्येक राज्याचं गणित वेगळं आहे. पण आता मी आंध्राबद्दल बोलतोय. आंध्र प्रदेशमध्ये आता 4 कल्टचा क्लॅश आहे, मोदी, जगन रेड्डी, नायडू, चंद्रबाबू नायडू आणि राहुल गांधी. आता राहुल गांधींचा काय झालंय की जी यात्रा झाली मध्ये त्याचा एक प्रभाव आहे इथे, तो तेलंगणात आपल्या निवडणुकीत काही प्रमाणात दिसला. आत्ता ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या तेलंगणामध्ये, तेलंगणा आणि आंध्रा हे एकच राज्य आहे तेलुगू भाषिक, ते आता तरी वेगळी झाली असती 10 वर्षात 12 वर्षापूर्वी, तरी ते बेसिकली तेलुगू भाषिक आहेत.
तेलंगणामध्ये आता जे काँग्रेसचं सरकार आलं ना विधानसभेमध्ये आता 2023मध्ये, त्याच्यात काही एक प्रमाणात मला भारत यात्रेचा प्रभाव दिसला. पण तिथे काय झालं की सगळे पक्ष त्या KCR राववर तुटून पडले आणि 2 टर्ममध्ये KCR राव, चंद्रशेखर राव हे सत्तेमध्ये राहिल्यामुळे अँटी इन्कम्बन्सी होती, मत्सर, भ्रष्टाचार आणि सगळे तुटून पडले त्यांच्यावर. तर त्याचा बेनिफिट असा झाला की तिथला मतदार जो आहे तो मोठ्या प्रमाणात सरकला काँग्रेसकडे, तो भाजपकडे नाही गेला. आणि मी तेव्हा बोललो होतो, त्या निवडणुकीचं विश्लेषण माझं युट्यूबवर आहे. आता आंध्रामध्ये काय झालंय माहिती का? आता ह्याच्यात किती गुंतागुंत आहे बघा दोन्ही राज्यामध्ये, पण आता मी आंध्राबद्दल परत येतोय थोडंसं. हे जगन रेड्डी नावाचे जे गृहस्थ आहेत ना, म्हणजे मला आठवतं अजूनही इंडिया टुडेची स्टोरी होती, प्रिन्स ऑफ कॅश म्हणून, त्यांना अरेस्ट झाली तेव्हा खूप प्रचंड रोख रक्कम वगैरे सगळं. सोनिया गांधींनी खूप छळलं त्यांना, हे खरी गोष्ट आहे आणि त्यांनी अनेक इंटरव्ह्यूत पण कबूल केलं. राजशेखर रेड्डी जे होते त्यांचे वडील, जे अपघातात वारले हेलिकॉप्टरमध्ये, तुम्ही जर त्यांच्या ट्विटरवर गेलात ना जगन रेड्डीच्या, तर ते असा हातामध्ये माईक असतो ना, असा माईक, तर ते भाषण करण्याच्या असं ठपठप करतात आणि त्याला मॉब रिस्पॉन्स येतो. म्हणजे खरं रेझोनान्सचा जो मी अभ्यास केलेला आहे की वेवलेन्स आणि फ्रिक्वेन्सी कशा मॅच होतात आणि how they amplify, त्याचं एक असं ते ठपठप करतो जगन रेड्डी. 52 वर्षाचा आहे, यंग माणूस आहे, डायनामिक आहे, अत्यंत उत्साही आहे आणि त्याचा चेहरा जो आहे ना तो असा आश्वासक आहे. त्याच्या स्कीम्स चांगल्या आहेत, परफॉर्मन्स चांगला आहे. त्या माणसाचं वैशिष्ट्य असं की वडील गेले, राजकारणात नौखा तसा, जेलमध्ये राहिला. जी जी लोक जेलला घाबरतात ना त्या राजकीय नेत्याने हे लक्षात घ्यावं. तर जेलमध्ये जाणं काही चांगली गोष्ट नाही तशी, पोलीस केसेस, बदनामी वगैरे. पण इंदिरा गांधी पण म्हणायच्या की पोलीस, जेल, कोर्ट केसेस हे काही चांगली गोष्ट नाही आहे. पण ते आता प्रत्येक नेत्याच्या नशिबात कधी ना कधी ह्या गोष्टी होतच राहतात. तर <clears throat> तो आला बाहेर, त्यांनी यात्रा काढली मोठी आणि त्यांनी चारी मुंडे चित केलं चंद्रबाबू नायडूंना. म्हणजे मी तेव्हापासून या माणसाचा अभ्यास करतोय आणि मागच्या वेळेस तरी असं झालं की एकाच दिवशी निवडणुका झाल्या. म्हणजे बऱ्याचदा काय होतं बघा की स्थानिक मतदार लोक जो असतो की नाही, म्हणजे आपण बऱ्याच राज्यात हे पाहिलं की विधानसभेला ते लोक स्थानिक ह्याला देतात, की स्थानिक किंवा जो तिथला एक पॉप्युलर व्यक्ती आहे, आणि लोकसभेला ते राष्ट्रीय पक्षाला देतात. तर 11 एप्रिल 2019 तसं झालं नाही. तिथे माझ्याकडे आकडे आहेत, मी काढलेत, नोट्स काढलेले आहेत. तर आपलं जगन रेड्डींनी सगळं धुवून काढलं सगळ्यांना. नायडू, काँग्रेस, भाजप, म्हणजे लोकसभेचे मी माझ्याकडे निकाल आहेत इतके शॉकिंग आहेत. म्हणजे हा माणूस एक म्हणजे खरा अभ्यास करण्यासारखा माणूस आहे. आणि मग गंमत बघा कुठली, आता यावेळेस बघा त्यांनी इंडिया आघाडी नाही, इंडिया आघाडी नाही, जगन रेड्डी हा स्वबळावर आहे, स्वतःच्या ताकदीवर आहे.
बरं, आत्ता मागच्या वेळेस त्यांची बघा 25 जागा होत्या आंध्र प्रदेशमध्ये 2019मध्ये, 23 जागा YSR Congress जी आहे, म्हणजे जगन रेड्डींची, त्यांनी जिंकल्या. त्याच्यातल्या 3 सीट्स फक्त मिळाल्या TDPला, BJP काँग्रेसला 0. <laughs> हे तर सोडा, तुम्ही जर मतं बघितली त्यांची काँग्रेसची BJPची, म्हणजे आंध्र राज्य आहे, एवढे मोठे राजकीय पक्ष आहेत हे, दिल्लीवर राज्य करणारे काँग्रेस आणि BJP, ह्यांचं प्रमाण बघा लोकसभेचं, माझ्याकडे आता आकडेवारी आहे, किती शॉकिंग आहे. म्हणजे इथे प्रोबॅबिलिटी, स्टॅटिस्टिक्स, डेटा काय लावू मी सांगा, म्हणजे अक्षरशः धुवून काढले त्या माणसाने. इथे बघा BJPला 0.98% आहे, म्हणजे 1% पण वोट मिळाला नाही 2019मध्ये मोदींची लाट असताना. त्याच्यानंतर सीट 0, काँग्रेसला 1.31% वोट आहे, सीट 0 आहे. आता ह्याच्यात पॅराडॉक्स बघा, 50% मतं पडली आहेत YSR काँग्रेसला मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. 25 पैकी 23 जागा जिंकल्या, 50% मतं आहेत. TDPने 3 जागा जिंकल्या पण मतं 40%, म्हणजे 10%चा फरक आहे. पण त्याच दिवशी ज्या असेंब्ली इलेक्शन झाल्या त्याच्यामध्ये पण हाच फरक आहे 10%चा, TDP आणि तेलुगू देसम पार्टी आणि YSR काँग्रेसमध्ये. म्हणजे परिस्थिती आता अशी झालेली आहे की हा जो माणूस आहे ना, ही जस्ट स्वीपिंग इलेक्शन्स. म्हणजे इथं केजरीवालनी पहिल्या इलेक्शन केलं होतं ना, 67 वगैरे एक रेकॉर्ड ब्रेक केलं होतं दिल्ली विधानसभेमध्ये, तसा प्रकार आहे हा. पण जगन रेड्डींच्या वेवलेंथचा अभ्यास करताना माझ्या असं लक्षात आलं, the way people love, adore him, believe him is incredible. His charisma and मला असं वाटतं ना की एखादा मुख्यमंत्री 5 वर्ष इतका लोकप्रिय राहून सुद्धा मत्सराचं प्रमाण जे आहे ना त्याचं खूप कमी आहे, जे की रेअर गोष्ट आहे खरं म्हणजे. सत्तेमध्ये राहणाऱ्या माणसाचा मत्सर होतो हे अगदी स्वाभाविक, आपण अनेक केसमध्ये ते पाहिलंय. जसं महाराष्ट्रात आता एकनाथ शिंदेबद्दल नाराजी आहे पण मत्सर कमी आहे, जगन रेड्डीबद्दल मत्सर खूपच कमी आहे. तुम्ही आणखीन एक बघा आता इथे काय होणार आहे. आता हे आंध्राच्या इलेक्शनचं मी तुम्हाला 2 पॅराडॉक्स सांगतो, डायलेक्टिक्स म्हणा, पॅराडॉक्स म्हणा, तुम्ही काय म्हणायचं ते म्हणा. जगन रेड्डी हे अँटी मोदी पण नाहीत आणि अँटी काँग्रेस आहेत. त्यांनी आता समजा, आता एक लक्षात घ्या की उद्या ज्या निवडणुका होणार आहेत ना त्याच्यात ते विधानसभेत स्वीप करतील. तेलुगू देसम खूप क्लोज आलेलं आहे बरं का, खरं म्हणजे तेलुगू देसम क्लोज आलेलं आहे, म्हणजे इतकी सोपी फाईट आता जगन रेड्डीला नाही आहे. अँटी इन्कम्बन्सी आहे पण तेलुगू देसम स्वीप नाही करणार.
आणि ही क्लोज फाईट पण होणार नाही. आणखीन एक निरीक्षण तुम्हाला सांगतो की यावेळेस मतदार चॉईस वेगळी करेल. पण ह्याच्यात एक आणखीन एक पॅराडॉक्स आहे, तो असा आहे की जगन रेड्डींनी उद्या समजा 20 खासदार जरी आणले किंवा 15 जरी खासदार आणले तरी उद्या ते बीजेपीला बाहेरून सपोर्ट देऊ शकतात, ते एनडीएमध्ये जाऊ शकतात. म्हणजे नरेंद्र मोदींची वेवलेंथचा आणखीन एक इथे चमत्कार आहे, तो असा आहे की नरेंद्र मोदींच्या पर्सनॅलिटीचा परिणाम जॉग्राफिकली बदलतोय. उत्तर भारतात वेगळा आहे, पश्चिम बंगालमध्ये वेगळा आहे, तामिळनाडूत वेगळा आहे, महाराष्ट्रात फ्रॅगमेंटेड आहे, पण point to point, point to point location wise चालला आहे. इथे ना काय झालंय माहिती का, की नरेंद्र मोदींच्यामुळे बीजेपीची मतं वाढणार आहेत, भारत जोडो यात्रामध्ये मुळे काँग्रेसची मतं वाढणार आहेत. सीट्स मिळतील की नाही याबद्दल मला शंका आहे. एक एक दोन एक दोन सीट त्यांना मिळू शकतात. टीडीपीचे सीट्स वाढतील. म्हणजे यावेळेस जगन रेड्डी पूर्ण स्वीप नाही करणार, पण 15 जागाच्या आसपास ते कुठेतरी राहतील, म्हणजे 25 पैकी, आणि बाकीच्यामध्ये ते डिवाइड होईल, एखादा इंडिपेंडंट काहीतरी बंडखोर वगैरे. पण बघा, 2019च्या निवडणुकीचं आत्ताचं एक वैशिष्ट्य असं राहिलेलं आहे इथे की तुम्ही जर डिफरन्स ऑफ वोट्स बघितलं, म्हणजे काँग्रेस आणि भाजपचा तर प्रश्नच नाही, टीडीपी आणि YSR काँग्रेसमध्ये तर 6 जागा आत्ता अशा आहेत ना की ज्याच्यामध्ये 2019मध्ये टीडीपी कुठे जिंकली 6,000 मतांनी, 3,000 मतांनी, म्हणजे अशा 5-6 जागा आहेत. पण बाकी सगळ्या जागा ज्या आहेत त्याच्यावर YSR काँग्रेसचे जे आहेत ना 60,000, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख अशी लीड आहे. एवढे लीड भरून काढणं चंद्राबाबू नायडूंना त्यांचा तो ऑरान करिश्मा राहिलेला नाही. चंद्राबाबू नायडूंची एक आहे की टीडीपीचं नेटवर्क इंटॅक्ट आहे, त्यांचं मतदानाचं जे प्रमाण आहे ते खूप कमी नाही झालेलं. 10% फरक फार मोठा आहे, पण तो NDAला भरून काढणं काय फार मला अवघड वाटत नाही. आता हा वाजपेयींचा काळ नाही की चंद्रबाबू नायडू म्हणते तसं होईल, हे मोदींचा काळ आहे. तेव्हा ते सगळं डिक्टेट करायचे वाजपेयींना, म्हणजे तेव्हा चंद्रबाबू नायडू म्हणजे सुपरस्टार होते, सुपरस्टार CM होते आंध्राचे, संयुक्त आंध्राचे. जगन रेड्डी तसं नाही, हंबल आहे, जुळून घेणार आहे. म्हणजे इथे बघा काय झालंय की बीजेपीला इथे काही नाही आहे, पण मोदींना बेनिफिट आहे. म्हणजे टीडीपीचे जे खासदार येणार ते NDAचे येणार, कारण ते बीजेपी त्याच्यासोबत आहे. जगन रेड्डीचे जे खासदार येणार ते नंतर NDAत पण येऊ शकतात, बाहेरून सपोर्ट करू शकतात. म्हणजे बऱ्याचदा राजकीय जुळवणूक जी होते ना, म्हणून लोक म्हणतात की राजकारण कळत नाही, त्याचं कारण आहे की Jagan Reddy and Naidu both are actually working for Modi and they both are fighting for the power in assembly. But for the Lok Sabha, in a way, in different way, their inclination is towards Modi, not BJP. म्हणजे बीजेपीला जागा द्यायची नाही, बीजेपीला मतं द्यायची नाहीत फारशी. टीडीपीची काही मतं ट्रान्सफर होतील बीजेपी उमेदवाराला, बीजेपीच्या उमेदवाराला मतं मिळतील चांगली, नाही असं नाही म्हणत मी. पण ह्यांचं राजकारण असं चालतं ना की आपली ताकद जास्त पूर्ण शेअर करायची नाही दुसऱ्याला. म्हणजे आपण सगळे पैसे उधार कधी देत नाही दुसऱ्याला, थोडे द्यायचे पैसे उधार, परत ते करायचं वगैरे. तर साऊथ इंडियाचं हे उधारीचं राजकारण आहे. कधी काँग्रेसला थोडे उधार देतात हे, कधी भाजपला उधार देतात. हे राजकीय पक्ष जे आहेत ना देशातले मोठे, कम्युनिस्ट असो, भाजप असो, काँग्रेस असो, हे साऊथमध्ये गेले ना की ते एकदम कटोर घेऊनच फिरतात, तिथे त्यांचं काही चालतच नाही. त्यामुळे आत्ता ह्यावेळेस मात्र परिस्थिती बदललेली आहे. Modi is making inroads, not BJP. But BJP काही ठिकाणी, काँग्रेस कर्नाटक वगैरे आहे. पण एनिवे, तर मी तुम्हाला आता हे सांगतो की हे जगन रेड्डी नावाचे जे ग्रस्त आहेत, सो व्हेरी आहे, एक मोदींचा इम्पॅक्ट आहे आणि सेम डे इलेक्शन्स आहेत. वेवलेंथ स्ट्रॉंग आहे खूपच. वेवलेंथ अनालिसिस मी आत्ता दिलेलं नाही आहे जगन रेड्डींचं. आणि संपूर्ण रिव्हॉल्व इलेक्शन ही जगन रेड्डीच्या भोवती इव्हॉल्व्ह होती. तर एनिवे, आंध्रामध्ये Naidu, Jagan and Modi are winning, Congress is losing. That's my analysis. Thank you very much. Keep watching Bhaskar Joshi.